आज माझ्या बघाय मनात गावन मी जावत ववीत, युवराज बघाय नावाचा मुलगा केशव गडद्याचा. ए युवराज बघा हे नावाचा, केशव गडदे या नावाचा, युवराज माझ्या वदादाचा वाड आई दिवस. गाव कोणची आहे? युवराज केशव गडदे. केशव गडदे म्हणजे आमच्या मंडळाचा आधारस्तंभ आहे आणि त्यांच्या पोराचा युवराजचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी पाचशे एक रुपये बहुमान दिले या. तर या युवराजला आपण शुभेच्छा कशा द्यायच्या माहितीये का? याच्या गावा आपण वाढदिवसाला जाता आलं नाही, पण हितनं त्याला शुभेच्छा द्यायच्या. अरे वाढदिवसाला काही प्रेझेंट तुला, अरे वाढदिवसाला काही प्रेझेंट तुला, काही आणावं वाटतंय मला, काही आणावं वाटतंय मला. अरे सांग सांग युवराज बाळा देऊ का काडीच काढून तुला, सांग सांग युवराज बाळा देऊ का काडीच काढून तुला. ए सांग सांग युवराज बाळा देऊ का काडीच काढून तुला, युवराज या गर्द्याचा बघान वाढ या दिवस. ए वाढ या दिवस न वाढ दिवसाच्या शुभेच्छा, हॅपी बर्थडे बाळा तुला रे युवराज दादाला. दोघात कोण कोणाला कमी नाही. अरे बाळू दादा हजार म्हणजे पोलादाची पार आहे आणि रमेश नाना म्हणजे तलवारीची धार आहे. बाळू दादा हजार म्हणजे पोलादाची पार आहे आणि रमेश नाना म्हणजे त्या तलवारीची धार आहे. दान्या माझ्या वाघाने एक हजार रुपये आणि यांचा कट्टर कार्यकर्ता पांडुरंग उभा दे. दान्या माझ्या वाघाने वजीव लावूनी एक बघा हजार व दीड रुपये. शंभडे आला जीव झाला वेडा, हिंद केसरी गाडीवान बघा नाकीव.
ए ढाण्या वागाईन बघा वागानव गाडी वान दादान माझ्या दादानव. ए चाललेल्या माझ्या यववीला चालले द्या यववीला संजू माझ्या या अण्णाने, संजू माझ्या अण्णाने, संजू माझ्या या अण्णाने दोनशे एक रुपये डबल माझ्या विडोलाला आभारी मी वतीनाला. गुलाबी शेला. अरे कोण आला? हिंद केसरी गाडीवानाला, गोर गरिबांचा ड्रायव्हर आला. हे लाल लाल बाबूटी गुलाबी शेला, आमचा संजू अण्णा आला, जीव झाला वेडा. ढाण्या वाघ आला, जीव झाला वेडा. ए संजू शंभडे आला, जीव झाला वेडा.
उत्तम माझे पट शिष्य आहे, शंकर पण माझा पट शिष्य आहे. उत्तम आणि शंकरला यांना मी अजून काय दिलं नाही. बापूबाच्या जत्रा सांगतो, ह्यांना मी काय दिलं नाही. आणि जेवढं माझ्याकडे आहे तेवढ्या महाराष्ट्रातल्या कुठल्याच ओवेकाराकडे किंवा शाहिराकडे नाही. पण एक उतरून फोन केला मला, ही पाठवा, ते पाठवा, ही पाठवा, ती पाठवा. तुम्हाला मला लाख जर पाठवून तुम्ही साठवण ठेवून फायदा नाही. शंभर पोती तुम्हाला मी गहू दिलाय, त्याला आळ्या लागायला लागल्या, किडा लागायला लागला, मग पेरणारा गडी घ्याय. बैल नसू द्या, शेती नसू द्या, पाणी नसू द्या.